रामकृष्ण हरी, जय गजानन. आनंद पायी वारीचा या विषयावर आपण हितगुज करत आहोत. श्रीमती मिनलताई पांडुरंग साबळे, राहणार जैनपूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, या श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर या पायदळ पालखी सोहळ्यामध्ये पायी वारी करतात. डोक्यावर तुळस घेऊन वारी करत असताना यांना तुळशीचं महत्त्व कळालेलं आहे. तसेच ह्यांची पंढरपूरला दिंडी पोहोचल्यानंतर पहिल्या दिवसाची अन्नदानाची पंगत असते, त्याविषयी चर्चा करूया. याचं महत्त्व आपण थोडक्यात सांगा.
तुळस ही खूप प्रिय आहे. तुळशीचा बुक्का आपण डोक्याला लावतो. तुळशीची माळ सुद्धा गळ्यात घालतो आपण. तुळशी ही विष्णुप्रिय आहे. तुळशी ही कृष्णप्रिय आहे. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय आपण विष्णूचा नैवेद्य अर्पण करत नाही. तुळस
तुळशीचं आणखी एक तुम्हाला कथा माहीत असेल, ती म्हणजे जेव्हा सत्यभामेला अहंकार झाला होता, सौंदर्याचा वगैरे अहंकार झाला होता सत्यभामेला, तेव्हा एका पारड्यामध्ये एका पारड्यामध्ये पूर्ण सोनं नारदाने मागितलं होतं, आम्हाला तुम्हाला कृष्ण परत पाहिजे असेल तर तुम्ही सुवर्णदान करा.
हा हा. हम्म. हा वध हा हा शंक एका मागे कृष्ण बसले होते. हा हा मग सोनं
त्या सुवर्णदानामध्ये पूर्ण सुवर्ण सोनं टाकलं एका पारड्यामध्ये, पण जमलं नाही.
हा नाही, पण तुळशीचा एक पत्ता टाकल्यामुळे तो पारडा खाली आला.
पण एक एवढं तुळशीचं महत्व आहे.
महत्व आहे तुळशीचं. हा,
अशी तुळस तुम्ही डोक्यावर घेऊन पंढरपूरपर्यंत येता, हे तुमचं भाग्य आहे. बरं, आणखीन इथे आल्यानंतर तुमच्याकडून काही म्हणजे
इथं आल्यानंतर माझं पहिली पंगत राहते.
बर
वारकऱ्यांच्या प्रमाणे ही पंगत राहते. ज्यांना जे आवडन त्याची पंगत बनवते.
इच्छा झाली.
पंगतीचा योग आणि माझा पाल म्हणजे पायी वारीसोबत येण्याचा योग हा वेरूळकर महाराज त्या माध्यमातून झालेला आहे.
हम्म.
त्यांचं सहकार्य आहे सर्व जे काही आहे ते. हे माझी पंगत माझ्या पतींनी चालू केलेली आहे.
हम्म.
सोळा पासून मी वारी करत आहे, पण पंक्तीला आठ वर्ष झाले आहे पंगत देण्यासाठी.
हम्म.
कोरोनाच्या काळात दोन वर्ष म्हणजे बंद होती ती, पण ती आता नंतर अजून पुन्हा चालू केलेली आहे.
हम्म.
माझे पती गेले, पण ते पंगत मी त्यांची चालू ठेवलेली आहे. पण आता एक माझ्या नंतरही माझी मुलगी ही चालू ठेवणार आहे पंगत. हा योग आला हा सर्व वेरूळकर महाराज मुळे आलेला आहे.
भगवान परमात्माची कृपा आहे. संतांच्या बाबाला तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आहे आणि तुमचं शुद्ध संकल्प आहे.
हा,
तर शुद्ध संकल्प असल्यामुळे त्या संकल्पामुळे सर्व काही हे तुमचं घडते आहे. आणि त्यामध्ये हे सरत करत असताना तुम्ही दुर्गापासून पंढरपूरपर्यंत तुम्ही चालत येता आणि वारकऱ्यांना अन्नदान देता. याचा अर्थ तुम्ही स्वतः वारकरी आहात. वारीची किंमत तुम्हाला समजलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही गजानन बाबासोबत वारी करता, अन्नदान करता, तर संत गजानन महाराज पादुका संस्थान संस्थांचे विश्वस्त हे सर्वांच्या वतीनं मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, मला शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून अशा प्रकारेच संत गजानन बाबाची सेवा होत राहावी. भगवान परमात्मा आणि संत गजानन महाराज तुमचे हातपाय चांगले ठेवो, कारण ते वारी म्हटलं की जवळ हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तेव्हा तू आपले सहित पाय ते याते जाय चुकू नको. तर अशा प्रकारे तुमची वारी हो आणि पुन्हा पुनश्च संत गजानन बाबा संस्थांच्या वतीनं मी दिंडीचा प्रमुख श्री गजानन महाराज हिरुडकर तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. तुम्ही सुखी, शांती, समाधानी, आनंदी सदैव राहो. उत्तरोत्तर तुमची प्रगती आणि भरभरा भरभराटी हो ही बाबा चरणी विनंती करतो आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी.
जय गजानन.